SANGLI Vishrambag परिसरातील पदवीधर शिक्षक कॉलनी येथे राहणाऱ्या एका शिक्षिकेच्या 12 वर्षीय मुलास अज्ञातांनी फूस लावून पळवून नेल्याची घटना घडली. सदर अपहरणाचा प्रकार हा मंगळवार दिनांक 24 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6:45 वाजण्याच्या सुमारास इंटक भवनजवळ घडलाय आणि या प्रकरणी ललिता सुरेश मुळाज, वय वर्ष 58, राहणार SANGLI यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. प्रसाद सुरेश मुळाज, वय वर्ष 12 असं अपहृत मुलाचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की ललिता मुळाज या शिक्षिका असून विश्रामबाग परिसरातील पदवीधर शिक्षक कॉलनीमध्ये ते आपल्या कुटुंबियांसह राहतात. ललिता मुळाज यांना 12 वर्षाचा मुलगा आहे. तो विश्रामबाग परिसरातील एका शाळेत 7वीमध्ये शिकत आहे. मंगळवारी नेहमीप्रमाणे प्रसाद मुळाज हा सायकल घेऊन शाळेला गेला होता. सायंकाळी 6:45 वाजले तरी तो घरी आला नाही. कुटुंबियांनी त्याचा सर्वत्र शोध घेतला, तो कोठेही मिळाला नाही. अखेर कोणीतरी अज्ञात कारणातून त्याला फुस लावून पळवून नेल्याचा संशय कुटुंबियांना आला. त्यानंतर ललिता मुळाज यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी त्यांच्या फिर्यादीवरून अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. परिसरातील CCTV फुटेजच्या आधारे प्रसाद याचा शोध पोलिसांनी सुरू केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.